नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर पालिकेत दाखल्यांचं काम रखडल्यामुळं नागरिकांची गैरसोय. शासनानं पंचवीस जून रोजी बदलण्यात आलेल्या नवीन सॉफ्टवेअरमुळं ऑनलाईन सिस्टीम ठप्प झाली आहे. त्यामुळे जयसिंगपूर पालिकेत सुमारे सातशे ते आठशे दाखल्यांचं काम रखडलं आहे. परिणामी नागरिकांची गैरसोय होत असल्यानं सॉफ्टवेअरच्या गलथान कारभारामुळे नागरिक हैराण झालेत. त्यामुळे तात्काळ सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा करून तातडीनं दाखले उपलब्ध करून द्यावेत, अशी मागणी नागरिकांची आहे. जयसिंगपूर शहरातील खाजगी शासकीय रुग्णालयात जन्मनोंदणी जयसिंगपूर पालिकेकडे केली जाते व पालिकेकडून कागदपत्र व रुग्णालयातील नोंदी घेऊन जन्मदाखले दिले जातात. यासाठी शासनाचे सी आर एस हे सॉफ्टवेअर कार्यरत होते. मात्र सॉफ्टवेअरमध्ये काही बदल करण्यासाठी शासनानं डी सी हे नवीन सॉफ्टवेअर उपलब्ध केलं आहे. पालिकेतील कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग देण्यात आलं होतं. गेल्या महिनाभरापासून जयसिंगपूर पालिकेकडे दाखला मागणी अर्ज आले आहेत. मात्र सॉफ्टवेअरचंच ठप्प असल्यामुळं पालिकेकडून दाखले दिले जात नाहीत. त्यामुळे गेल्या एक महिन्यापासून जन्मदाखल्यासाठी नागरिकांच्या फेऱ्या सुरू आहेत. अशी गंभीर परिस्थिती असताना या सॉफ्टवेअरमध्ये शासनाकडून सुधारणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांना लागणाऱ्या दाखल्यांची मोठी गैरसोय होती आहे. अशातच शासनाच्या विविध योजनेसाठी दाखल्यांची गरज असून पालिकेत दाखला मागणी अर्जाचा ढीग पडलाय. त्यामुळे सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा करून दाखले देण्याची गरज आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.